स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊन चंदन, स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊन चंदन, अशा महात्मा फुलेंना करतो मी त्रिवार वंदन, करतो मी त्रिवार वंदन. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे प्रिय गुरुजन व चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, महात्मा फुले हे एक महान समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि थोर विचारवंत होते. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होय. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव होते. ज्योतिबांचा विवाह वयाच्या 13व्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी झाला. मित्रांनो, त्या काळी स्त्रियांना शिकण्यास मनाई होती. अशावेळी महात्मा फुले यांनी सर्वप्रथम सावित्रीबाईंना शिकवले. त्यानंतर मुलींच्या शिक्षणासाठी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. महात्मा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून विधवा विवाहास प्रोत्साहन दिले. महात्मा फुले यांनी आयुष्यभर मुलींच्या शिक्षणासाठी, महिलांच्या आणि गोरगरिबांच्या उन्नतीसाठी कार्य केले. जनतेने मुंबईतील सभेत 1888मध्ये त्यांना महात्मा ही उपाधी दिली. अशा या महान समाज सुधारकाचे 28 नोव्हेंबर 1890 रोजी पुणे येथे निधन झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन की ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते विद्यादाते क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले. अशा या महान समाज सुधारकास त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.